समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
आष्टाकडून नागठाणे फाटा अंकलखोपकडे जात असताना दुचाकीवरून खाली पडल्याने पाठीमागून येणारे अज्ञात वाहन अंगावरून गेल्याने एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला असून गणेश काळे असे मयत तरुणाचे नाव आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की गणेश काळे वयवर्ष 38 व जयराज सुभाष कोले वयवर्ष 27 राहणार नवीन वसाहत अंकलखोप हे दोघे रविवार दिनांक 18 मे 2025 रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास दुचाकीवरून आष्टाकडून अंकलखोपकडे येत असताना नागठाणे फाट्यापासून काही अंतरावर लांडगे मळ्याजवळ ते आले असता दुचाकीवर पाठीमागे बसलेले गणेश काळे हे दुचाकीवरून अचानक खाली पडल्याने पाठीमागून येणारे अज्ञात वाहन त्यांच्या अंगावरून गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात इतका भीषण होता की गणेश काळे यांच्या डोक्याची कवटी फुटून डोक्यातील अवशेष अक्षरशः रस्त्यावरती विखुरले गेले होते. अपघातानंतर सदर ठिकाणी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. मुख्य रस्त्यावर अपघात झाल्याने रस्त्याच्या दुतर्फा ट्रॅफिक जाम झाले होते. सदर घटनेची माहिती मिळाल्यानंतर काही वेळाने भिलवडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून घटनेचा अधिक तपास भिलवडी पोलीस करीत आहेत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.